राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधुर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. या जय घोषणेने नागोसली-वैतरणा-शिदवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून सरपंच काशीनाथ होले तसेच उपसरपंच अशोक दत्तू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला.
आईसा मोरा होऊन गेला पुढे न होणार, आईसा मोरा होऊन गेला पुढे न होणार. नाव शिवाजी छत्रपती शिवगर्जत राहणार.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.